नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, आजचा व्लॉग छोटासा असेल आणि सर्वांसाठी महत्त्वाचं. तर आता तुम्हाला माहीत आहे मी चितळीला आलेली आहे. काल व्हिडिओ मी शॉर्ट छोटासा टाकलेला. <coughs> तर सोनू पिलू गायू आणि आम्ही चौघ म्हणजे संतोष घेऊन आलाय, जावई बाप्पा आता इथे एवढ्यात. तर आज राजश्रीची आपली फुलं आहेत हे तुम्हाला माहिती दिलेलीच आहे. तर आता मी ऑलरेडी चितळीत आहे, तर ज्यांनी व्हिडिओ नाही पाहिला त्यांच्यासाठी म्हणजे आज बघल त्यांच्यासाठी माहिती देते. तर आज मी चितळीत आहे, ठीक आहे. तर आता निवद वगैरे बनवायचं चाललेलं आहे. राजश्रीची फुलं आहेत, टायमिंग आहे आजचाच आहे. तर जवळचे चितळीचे पण कमेंट येते तर की ताई मी चितळीचे आहे, हे मायणीचे आहे, चिकोळचे आहे, पुशेसावळीचे आहे, तर जवळजवळचे आहात. तर आता मी हा व्हिडिओ लवकर टाकते. पाच बारा वाजून पाच मिनिटाने फुलं आहेत आज दुपारचे, बारा वाजून पाच मिनिटाने. त्यासाठी लवकरात लवकर म्हणजे याचा प्रयत्न करा आणि या जवळचे जेवढे लवकर या. बारा वाजून पाच मिनिटाचे फुलं आहेत. तर आता धावपळ चाललेली आहे सर्वांची. आणि राजश्रीचा फोटो पण गेल्या वर्षी काढलेला, ती सासरवाडीला आता दुसराच काढते, तर तुम्हाला सगळेच बघायला भेटतेली. तर आई बाबा पण बसले, काय करणार, आईचं बाबांचं म्हणणं आहे आमचं ले आमचेच असं लेकी लेकानं करायचं असतं, हे कुठले दिवस आलेत की आम्ही लेकीचं करतोय. तरी सकाळपासून माहीत आहे ना, तर चालू आहे. मी मग आता काय म्हणायचं, त्यासाठी त्यांना समजवलंय मी. तर ही सामान वगैरे आणलेलं आहे, इथंच ठेवलेलं आहे, निवद वगैरे बनवते मी. तर कमेंट करते तुम्हा मला प्लीज कमेंट करा. असली कधीच काय मी निवद वगैरे माहीत नाही मला, तर तर कमेंट करा की फुलासाठी वर्षश्राद्धाचे पूजा पूजाला कुठले कुठले निवद बनवतात. तर मी आता बनवलेला आहे, भाजी बनवली बटाट्याची, भात बनवलाय बिना ह्याचा, हे बघू शकता भात बनवलाय ना, सॉरी दाखवतेत का नाही काय माहीत. तर मी अशी बनवू सांगते तुम्हाला, बटाट्याची भाजी बनवले, तर भात बनवलाय आणि वरण बनवलंय आणि मिक्स भाज्या बनवल्या, जसं बटाटो हे गवारीची शांग झाली, भेंडी झाली आणि कारले, अशी मिक्स भाजी बनवलेत. तर तुम्ही सांगा अजून काय काय बनवतात, म्हणजे मी लवकर व्हिडिओ टाकते हा तुम्हा तुमच्यासाठी. तर मला माहि आणि पुरणपोळ्या बनवायला लागलेत आणि गरा भात आहे तो परत बनवतेली, कारण आपली माणसं येतेली उपाशी, तसं पाठवायचं नाही. आणि हिंगणगाद्यासने आपले राजश्रीच्या सासरवाडींना पण फोन केला होता रात्री. तर आता व्हिडिओमध्ये पण सांगते की तुम्ही पण लवकर या, कारण घरचे घरची माणसं आहेत, आली की लवकर बरं वाटेल. कारण हिंगणगाद्यांना तुम्हाला सर्वांना सांगते, काल बाबांनी रात्री फोन केला होता, तर या म्हणून. आणि लवकर तुम्ही पण पोचा, जेवढ्या पण हिंगणगाद्यातली पाहुणी पै आहेत त्यांना सांगते तुम्ही पण या लवकर.
बाराच्या आत म्हणजे आपलं लवकर या. काय तुम्हाला माहीत आहे, गेल्या वर्षी तिकडंच राज दादूच्या राजश्रीच्या वर्षात राहत त्यांना माहीत आहे, आता मला काय माहीत नाही. त्यासाठी म्हणते काय कमी जादा झालं तरी आपलं घरचे आल्यावर सांगतील तरी बनवायला येईल, आहे का नाही. आणि तुम्ही कमेंट करा की काय काय बनवायचं, आता काय करायचं आता निवद. आणि ती आवडी निवडीचं पण ठेवायचं असतं, काही सांगा म्हणजे माहीत पाहिजे ना, माहीत नाही.
काय काय काळजी करू नका.
आता आंघोळ बिंघोळ करून माझं चाललेलंच आहे आणि व्हिडिओ जस्ट बनवायला लागले तशीच मी व्हिडिओ टाकते, ठीक आहे. तर गायूला गायू आता खाल्लंय गायूनं, तर पप्पा नाहीत रात्री, पप्पांना पण व्हिडिओ हा पाहिला की पप्पांना पण सांगते. तर पंडित तुम्हाला पण विचारत होती किशी सकाळी सकाळी उठल्या उठल्या सांगत होती आणि रात्री पण म्हणत होती ये पप्पा के लिए रखो खाएंगे पप्पा खाएंगे. तर ठीक आहे. तर पप्पा म्हणजे संतोषला पण सांगते, वय मामीला पण सांगते, त्याच्या नानीला पण सांगत होती. तर संतोष म्हणतो तुझा पप्पा कुठं आहे, पापा काय आहे, तो पापा आ रहे ना गाडी गाडी है ना उधर है मेरे पापा गाडी. तर त्यांना पण सांगत होती, म्हणजे आता पण म्हणत होती पापा काय मम्मी. तर वॉशरूमला गेली, पप्पा नेतेत ना, तर आज संतोष घेऊन गेला. तर वॉशरूमच्या वेळी म्हणते संतोषला पापा के साथ जाऊंगा ना मैं, पापा के साथ, मम्मा पापा काय है अशी म्हणते. तर बघा तिला वॉशरूमला सुद्धा मी कधी नेत नाही असं आहे. तर थांबा. तर मी आता मोबाईल ह्याच्यासाठी स्टॉप केला होता की हे ती लसूण बिसून सोललंच नव्हतं, विसरलेलं सांगितलं नव्हतं. मग आता कोथिंबीर सगळं लसूण बिसून अद्रक ती को काय पुदिना वगैरे सगळं नीट करून दिलेलं आहे. तर चाललंय, तुम्हाला दाखवते थोडंसं दादाचं काम.
आजी बेटा, बंबई मिठ्या हो तो बंबई मिठ्या, बंबई मिठ्या नाही काहीतरी आहे का?
तर बघा हे बावड्या चाललंय, आचार्य आलेला आहे.
दीदी आहे, दीदी आहे बाबा,
हं सामान आहे सगळं, गॅस लावलेला आहे.
दीदी आहे बाबा, दीदी आहे.
हे बघा किशाचं, किशा ए किशा, बाबा बसले. किशाचं चाललंय, खाल्लं पिलं किशानं. तर चला फटाफट या, बारा वाजून पाच मिनिटाचा टायमिंग आहे फुलांचा, तर या तुम्ही, ठीक आहे. थोडं आहे ते काम फटाफट आवरते मी पण, तर काळजी घ्या.